आज रोजी अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये भक्तिभावाने श्री स्वामी समर्थ प्रकट दिन प्रित्यर्थ ही सेवा देवा मनोभावे केलेली आहे. देवा, ही सेवा करत असताना भक्तांच्या हातून कोणती चूक किंवा अपराध घडला असेल, कोणती सेवा अपूर्ण राहिली असेल, देणे मागायचं ती देवा क्षमा करावी, केलेली सेवा गोड मानून घ्यावी आणि भक्तांना उपकृत करावे, त्यांच्या मनात इच्छा आकांक्षा पूर्ण कराव्या, त्यांचे सर्व संकल्प सिद्धीस न्यावेत, सदैव त्यांच्या कार्यात त्यांना यशाचा मार्ग दाखवावा. नोकरी किंवा व्यवसाय करत असतील त्यांना यशोदपुरी यशाचा मार्ग दाखवावा. शिक्षण क्षेत्र असणाऱ्यांना गणराया तुझ्या चौदा विद्या चौसष्ट कला त्यांच्या अंगी द्याव्या. राहत्या वास्तूमध्ये सुख समाधान आनंद भरभराट व्हावी. कोणाच्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील त्यांचे निवारण करावे. एकाचे एकवीस करावे. शहरात सव्वाशेर देऊन या भक्तांच्या पाठी सदैव वरदहस्त ठेवावा. ज्या ज्या ठिकाणी जातील राहतील त्या त्या ठिकाणी त्यांच्यावर कृपाशिवा ठेवावा. इडापिडा करणी बाधा कुणाची वाईट नजर अदृश्य शक्ती अतृप्त आत्मा यांचे निवारण करावे. सर्वांचे आयुष्यमान वाढवावे आणि आपली सेवा त्यांच्यातून करून घ्यावी. या पुढचा काळ या भक्तांना सामाजिक, आर्थिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात सुखाचा, शांतीचा व भरभराटीचा दाखवावा आणि त्यांची जीवन मंगलमय करून तुझे गोड नाम त्यांच्या मुखात अखंड राहावे ही तुझ्या चरणी प्रार्थना. जय मंगलम, जय नम पार्वती पते, शिव हर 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 महादेव. श्रीमन जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
डांबावरनं बट ही मारून यायचं, टीप मारून यायचं. डांबावर.